मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी समोर येऊ लागली आहे. अखेर शिंदेगटाला पुन्हा एकदा सर्वात मोठा झटका. गेलेला गेलेला नेता पुन्हा परत मातोश्रीकडे. नेमकी काय झाली आहे भूमिका? मित्रांनो, जर तू मुख्यमंत्री एकनाथ शिंदेकडे गेला तर तुझा आणि माझा कोणत्याही प्रकारचा संबंध नाही, या मोठ्या नेत्याला त्यांच्या आईने सुनावले. मित्रांनो, जाणून घेऊया महत्त्वाची अपडेट. सध्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये खूप मोठ्या घडामोडी तेजीने घडत आहेत. यातच शिवसेना विरोधी पक्षनेते अंबादास दानवे आणि खैरे यांच्या बाबतीमध्ये वेगवेगळ्या बातम्या पुढे येत आहेत. याचवेळी सर्वात मोठी आणि शिवसेना शिंदेगटाला धक्का देणारी बातमी समोर आली आहे. अंबादास दानवे यांच्या मातोश्रींनी स्पष्ट स्पष्टपणे अंबादास दानवेंना म्हटलंय, जर तुम्ही शिंदेगटात गेले तर तुझा आणि माझा संबंध तुटला, म्हणजे तू माझा मुलगा नाही, असं थेट त्यांना आव्हान केलंय. त्यामुळे अंबादास दानवे आता शिंदेगटात जाणार नाहीत, ही आता त्यांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे. यामुळे अंबादास दानवेंच्या शिंदेगटात जाण्याच्या चर्चेवरती पूर्णविराम मिळाला आहे. म्हणजेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनाही हा मोठा धक्का आहे. मात्र उद्धव ठाकरेंसाठी ही सर्वात मोठी दिलासादायक बातमी असल्याचं चित्र आहे. मित्रांनो, याबद्दल आपल्या प्रतिक्रिया काय आहेत त्या आपल्या शब्दात कळवा. धन्यवाद.